चिवला बीच, समुद्राकडून येणारा हा छोटासा रस्ता आणि समोर दिसतंय ते आशा हॉटेल. इथलं जेवण चांगलं असतं असं मंदारचा अनुभव. मालवणमध्ये अशी बरीचशी हॉटेल्स आहेत घरगुती स्वरूपाची. साधी जरी असली तरी जेवण खूप छान असतं. जून महिना सुरू झाला आहे, आता पाऊस सुरू होईल. त्यामुळे मोठ्या समुद्रात म्हणजे खोलवर समुद्रात होणारी मच्छीमारी आता बंद झाली आहे. माशांची आवक कमी झाल्यामुळं दर थोडे वाढले असावेत असं मला वाटतंय. मंदार ऑर्डर देत आहेत सुरमई थाळी स्वतःसाठी, आई आणि माझ्यासाठी तिसऱ्या, किमिया, अदिती आणि स्वाती यांनी चिकन थाळी घेतली. किमियाचा आज मूड चांगला दिसतोय, हसते आणि कॅमेऱ्याकडे बघून हात हलवते. आणि गौरीसाठी डाळ भात. गौरी, तुझं आलं बघ, हे बघ काय छान छान आहे डाळ आणि भात. खाणार ना? खाणार ना गौरी?
पैसे अजून पैसे.
गौरी पिझ्झा आणि सँडविच करते आणि नाणीला विकते. खेळ चाललाय. टावेल दिलं काय त्या बदल्यात, पैशाच्या बदल्यात?
पिझ्झा सँडविच आहे आता.
सँडविच.
मगाशी पिझ्झा दिला.
आणि तुला पिझ्झा पाहिजे.
नको आता तू मम्मा, मग नंतर मला सँडविच
आणि
पिझ्झा आता.
अदिती लहान असताना तिची आई म्हणजे स्वाती भरवताना गोष्ट सांगायची. रंगवून सांगत असल्यामुळं एक गोष्ट आठवडा आठवडा चालायची. आता या मुलांना गोष्ट सांगून चालत नाही, त्यांना गोष्ट पाहायची असते. मंदारची सुरमई थाळी. सुरमई मात्र भली मोठी आहे, त्यामुळं आम्ही सुद्धा टेस्ट केली. इथे फ्रेश मिळत असल्यामुळं मस्तच होती. माशाच्या जेवणासाठी गोवा आणि सिंधुदुर्ग याची तुलना केली तर सिंधुदुर्ग खूपच सरस ठरतं असा माझा अनुभव. अर्थात प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो. कोकणातल्या हॉटेलचं एक वैशिष्ट्य आहे, सी फूडची थाळी घेतली की त्यासोबत इतर मच्छी पदार्थ बरोबर येतात. इतर काही नसलं तर गोलमा तरी असतोच आणि सोलकढी ती तर हवीच. आता सगळ्यांची चिकन थाळी आली.
किमयाचा चिकन म्हणजे वीक पॉईंट, पण तिला घरचं चिकन जास्त आवडतं. स्वातीला नेहमीप्रमाणे चिकन थाळी आवडलीच. तिला सगळंच आवडतं. माझ्या कल्पनेप्रमाणे तिला न आवडणारे पदार्थ नसावेत. आधी तिला समुद्रावरून फेरफटका मारायचा आहे, कारण आता आम्ही कणकवलीला निघालो आहे. रात्रीचे 9 वाजलेत. गौरीची बॅग घेऊन समुद्र किनाऱ्याकडे जायला ती निघाली आणि एकदम तिच्या लक्षात आलं, बॅग घेऊन कशाला चाललोय, गाडीत ठेवूया. कुठे समुद्रावर निघालेस? रात्रीचे 10 वाजलेत. आम्ही आलोय सावरवाड इथं. गणपती मंदिरच्या समोर असलेल्या दुकानामध्ये लिंबू सोडा सरबत छान मिळतं. हे सारं मंदारला माहीत आहे, त्यामुळं थांबलो. इथून मालवण 23 किलोमीटर आणि कणकवलीसुद्धा 23 किलोमीटर. दुकानचा मालक बंद करायच्या तयारीत होता. आम्ही आलो म्हणून थांबला. आणि यूट्यूबवरती आपण जातोय म्हटल्यानंतर परत साधे बोर्ड वगैरे व्यवस्थित लावले. लिंबू सोडा मस्तच होतं, त्यामध्ये सब्जा बीसुद्धा होतं. इथं कोकम सरबत आणखी काही खूपसं मिळतं. मालवणला जाताना लिंबू सोडा आवडत असेल तर नक्की टेस्ट करा. किमयाला खूप झोप आली आहे, तरी ती गाडीतून उतरली आणि आता टेबलवरती डोकं ठेवून झोपली आहे.